आणि आता बुलेटिनमध्ये एक महत्त्वाची बातमी पाहूयात. बैलगाडा मालक रणजीत निंबाळकर हत्या प्रकरणाच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट. निंबाळकरांच्या पत्नी अंकिता यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांकडून एसपींना योग्य कारवाईचे आदेश देण्यात आले. बैलाच्या खरेदी विक्रीतून रणजीत निंबाळकरांची हत्या करण्यात आल्याचा प्रकार समोर आला होता आणि त्यानंतर मात्र बैलगाडा मालक रणजीत निंबाळकर हत्या प्रकरणामध्ये निंबाळकरांच्या पत्नी अंकिता यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांकडून एसपींना योग्य कारवाईचे आदेश देण्यात आले. बैलाच्या खरेदी विक्रीतून रणजीत निंबाळकरांची हत्या झाली होती आणि त्यानंतर न्याय मिळावा या मागणीसाठी त्यांच्या पत्नीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे.